आठशे वीस करिअर आहेत मित्र हो, आणि प्रत्येकाला करिअरची योग्य निवड करायची आणि ती कशी करायची हे आपण समजावून घेणार आहोत. मुळामध्ये आपण करिअरची निवड करतो कशी? आपण दहावी आणि बारावी पास होतो आणि मग आपल्याला आपल्या आईवडिलांची आठवण होते. आपण आपल्या आईवडिलांना विचारतो, मी कोणती करिअर निवडू? मित्र हो, करिअरच्या वाटा जेव्हा मी सांगायला लागलो, करिअरच्या वेगळ्या वाटा पुस्तक प्रसिद्ध झालं, तेव्हा मला फोन आले, पत्र आले. त्याच्यातून नेहमी विचारलं जायचं की आमचा मुलगा किंवा मुलगी अभ्यास करत नाही, काय करू? माझ्याकडे पालक काउन्सिलिंगला येतात डोंबिवलीला, म्हणतात की यासाठी आलोय की आमच्या मुलाला सांगा अभ्यास करा. म्हटलं किती टक्के मार्क मिळतात? म्हणाले की ऐंशी टक्के मार्क मिळतात. म्हटलं मग चांगले मिळतात ना? म्हणजे चांगलं मिळतात, पण कॉम्पिटिशन खूप वाढली आहे ना. म्हटलं बरोबर, कॉम्पिटिशन वाढली आहे, बरोबर आहे. म्हटलं पण तुम्हाला किती मार्क मिळत होते? म्हणाले नाही, तेवढं विचारू नका. आता मुलाला ऐंशी टक्के मिळतात, पण त्यावेळेला आई वडिलांना मिळून ऐंशी टक्के मार्क मिळत नव्हते. तेव्हा मार्क मॅक्झिमम पन्नास साठ टक्के मिळत होते. अभ्यास केला पाहिजे, करिअरसाठी अभ्यास केला पाहिजे, पण अभ्यास एकाच विषयाचा केला पाहिजे असं मी म्हणणार नाही. आत्ता मी जो बोलतोय ती एकत्र करिअर कशी करता येईल आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीबद्दल बोलतो. न्यू एज्युकेशन पॉलिसी मोदी गव्हर्नमेंटनी आणली आहे, तो स्वतंत्र विषय आहे आणि मोदी गव्हर्नमेंट उत्तम काम करताना न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये अनेक अनेक उत्कृष्ट सायंटिस्टनी ती पॉलिसी आणतानाही योगदान दिलंय, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. पूर्वी कोठारी आयोग नेमला गेला होता आणि त्या कोठारी आयोगाने एक एज्युकेशन पॉलिसी आणली होती. अकरा वर्षांपूर्वी मोदी साहेब सत्तेवरती आले आणि नंतर भारत मातेला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, राणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, पृथ्वीराज चव्हाणांपासून अनेक, ज्यांनी त्यांनी हा देश पुढे नेला, सम्राट अशोक यांच्यापासून अनेक जण, गौतम बुद्ध, शालिवाहन, या सगळ्यांचा विचार देखील झाला पाहिजे. फक्त गेल्या पंधराशे वर्षांचा गुलाबगिरींचा नाही, ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं त्याचा नाही, तर भारताला पाच हजार वर्षांचा इतिहास आहे. पाच हजार वर्षांचा. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानने आपल्यावरती युद्ध लादलं तेव्हा पंतप्रधान त्यावेळेच्या इंदिरा गांधी यांनी रात्री बारा वाजता भाषण केलं होतं की आम्ही कोणावरती कधी अटॅक केला नाही, आमच्यावरती अटॅक झालाय आणि आम्हाला उत्तर देण्याचा पूर्ण अधिकार आहे. तेव्हा त्यांनी या पाच हजार वर्षाचा उल्लेख केला होता.
आपला एकच देश आहे ज्याला पाच हजार वर्षाची गुरुशिष्य परंपरा आहे आणि म्हणून मोदी साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली. अर्थात याचा बेस हा त्यांनी अनेकदा उल्लेख केल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सर्व शिक्षा अभियान हेच आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे काळाच्या पुढे जाऊन या महामानवानी लोकांना सांगितलं. नियमितपणे मला प्रश्न विचारला जातो की अभ्यास किती करायचा? रोज दोन तास देखील पुरे, रोज दोन तास देखील पुरे. अभ्यासच सतत केला पाहिजे असं नाही, थोडं आपण खेळाकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आता दहा बारा वर्षांनी आपण ऑलिम्पिकमध्ये भाग तर घेणार आहोत, पण भारतामध्ये ऑलिम्पिक होईल अशी शक्यता आहे. भारतामध्ये बुलेट ट्रेन येणार आहे, मेट्रोचं जाळं वाढणार आहे, रोडवेज वाढणार आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंगला महत्त्व येणार आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. त्याचबरोबर पुढच्या पंचवीस वर्षांमध्ये स्टार्टअपला अनन्यसाधारण महत्त्व येणार आहे. काही मित्रमैत्रिणींना एकत्र करून तुम्ही स्टार्टअप सुरू करू शकता. प्रत्येक जण टाटा बिर्ला होईल असं नाही, प्रत्येक जण यशस्वी उद्योजक होईल असं नाही, प्रत्येक जण यशस्वी होईलच असंही नाही. पण पराभूत मानसिकता तुम्हाला करिअर करण्यापासून रोखते. उदाहरणार्थ, मी काही करूच शकणार नाही हे वाक्य तुम्हाला करिअरपासून लांब नेतं. संपूर्ण जगात एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं स्वप्न अनेक गिर्यारोहकांनी बघितलं. एकोणतीस मे एकोणीसशे त्रेपन्न या दिवशी एडमंड हिलरी न्यूझीलंड आणि शेर्पा तेनसिंग यांनी एव्हरेस्टवरती तिरंगा रोवला. या दोघांनी बर्फाच्या वादळाची पर्वा न करता एव्हरेस्टवरती पहिलं पाऊल टाकलं. लंडनमधल्या अनेक पत्रकारांनी जेव्हा या जोडीची मुलाखत घेतली तेव्हा त्यांना विचारलं की घरात तुम्हाला स्वस्त बसवत नव्हतं का? टी व्ही बघता येत नव्हता का? ए सी ऑन करता येत नव्हता का? दोन वेळेला जेवायला मिळत नव्हतं का? हंतरुण पांघरुण नव्हतं का? बर्फाच्या वादळात कोणी जायला सांगितलं होतं? तुम्हाला मृत्यू दिसत नव्हता का? काही मिनिटाच्या हाकेवरती जर पाय घसरला तर मरू असं तुम्हाला वाटत नव्हतं का? शांतपणे एडमंड हिलरी पत्रकारांच्या प्रश्नावरती न चिडता म्हणाला, आम्ही एव्हरेस्टवर गेलो कारण ते शिखर तिथे आहे म्हणून. मानवी इतिहासामधून काय शिकायचं, उत्तम करिअर कशी करायची याचं हे अनोखे उदाहरण आहे. ते तिथे आहे म्हणून लोक अंटार्क्टिकावर गेले, लोक बर्फातून गेले, लोकांनी पाणबुडीचा शोध लावला, जेट इंजिनाचा शोध लावला, वाफेच्या इंजिनाचा शोध लागला. दीडशे वर्षांपूर्वी भारतामध्ये पहिली रेल्वे धावली ती विटी ते ठाणा. त्याच्या आधी बैलगाड्या होत्या. ती रेल्वे धावली त्यावेळीची वर्णनं असलेली वृत्तपत्र आजही उपलब्ध आहेत. तेव्हा ठाणा ते विटी म्हणजे आजचं सी एस टी या दरम्यान हजारो लोक जमले. आणि ते काय कशासाठी जमले होते? रेल्वे बघायला नव्हते जमले. ते म्हणाले, बैलांनी न ओढता गाडी कशी ओढली जाते हे बघायला आम्ही आलो. म्हणजे लोकांना वाटतच नव्हतं की बैलांनी न ओढता गाडी ओढली जाईल, हे लोकांना वाटत नव्हतं. रेल्वेने ते करून दाखवलं. मग रेल्वे कलकत्त्यात गेली, मग ट्राम आल्या, मग मेट्रो रेल आली, मग भारतातला कापूस ब्रिटनमध्ये जायला लागला, भारतामध्ये कपडे आले. चौदाशे वर्ष मुघलांनी भारत लुटला, दीडशे वर्ष ब्रिटिशांनी भारत लुटला. लाला लजपतराय यांसारख्या जगप्रसिद्ध देशभक्ताला मारलं गेलं, स्वातंत्र्यवीर सावरकरांना अंदमानात टाकलं गेलं, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशी दिलं गेलं आणि गांधींसारख्या माणसाला, ज्यांना त्रिवार वंदन करावं अशा या माणसाला जेलमध्ये टाकलं गेलं. आपला देश मोगलांनी लुटला तसा ब्रिटिशांनीही लुटला. हा देश जर पुन्हा एकदा स्वावलंबी केला नाही तर इतर देशांवरती आपल्याला पेट्रोलसाठी अवलंबून राहावं लागेल. म्हणून वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राधाकृष्णन यांच्यापासून मोदी साहेबांपर्यंत सगळ्यांनी आपल्या देशामधील वस्तू तयार करण्यावरती भर दिलाय, स्वावलंबनावरती भर दिलाय. आपल्या देशातल्याच वस्तू आपण खरेदी केल्या पाहिजेत. मेक इन इंडिया याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आजही अनेक वस्तूंचे ऐंशी टक्के पार्ट्स आपण इतर देशातून आयात करतो. ही दुःखाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. समजून घ्या मी काय म्हणतो. करिअरमधला सगळ्यात मोठा अडथळा हा आर्थिक नाही, शारीरिक नाही, बौद्धिक नाही, तो मानसिक आहे. मी हे करूच शकणार नाही असं असतं तर शेर्पा तेनसिंग विजय मिळवूच शकला नसता एव्हरेस्टवरती. भारत जिंकूच शकणार नाही असं असतं तर लालबहादूर शास्त्री पासष्टच्या युद्धात पाकिस्तानला धूळ चारूच शकले नसते. मी हे करूच शकणार नाही असं असतं तर आपल्या सैन्यानी आत्ता ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलंच नसतं. So I can do it, I will do it, I will definitely do it ही जर मानसिकता असेल तर अब्जावधी रुपयाची ज्या गोष्टी आज आयात होत आहेत, इम्पोर्ट होत आहेत, त्या इम्पोर्ट न होता आपण भारतामध्ये तयार करू शकतो आणि त्याच्यातून दहा कोटी युवकांना रोजगार मिळू शकतो. म्हणजे सैन्यातल्या ड्रोनपासून ते स्वयंचलित बंदुकांपासून, तोफांपासून, विमानांपासून सर्व काही भारतात तयार होऊ शकतं. त्रिवार अभिनंदन आत्ताचं सरकारचं यासाठी की त्यांनी डिफेन्स इंडस्ट्री प्रायव्हेट सेक्टरसाठी ओपन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणून मेक इन इंडियाला महत्त्व आहे. एकेकाळी भारत गहू आयात करायचा, मिलो आयात करायचा. चौऱ्याहत्तर साली स्थिती इतकी खराब होती की जनावरांना जो गहू दिला जातो तो सडका गहू अमेरिकेने आपल्याला पाठवला होता. हा भारताचा विलक्षण अपमान होता. पण ते दिवस गेले, हरित क्रांती झाली, अनेकांनी त्याच्यावरती पुस्तकं लिहिली आहेत. आज नैसर्गिक शेतीच्या उंबरठ्यावर देश उभा आहे. नैसर्गिक शेतीतून पर्यावरणाचं रक्षण होईल, कॅन्सरचं संपूर्ण निर्मूलन होऊ शकेल, नैसर्गिक शेतीतून पोटाचे आजार बरे होतील, नैसर्गिक शेती मानवाला घडवेल, डायबेटीस, ब्लड प्रेशर दूर करेल, टी बी दूर होईल, गॅस्ट्रो अँटॉलॉजीसारखे काही प्रॉब्लेम्स त्याच्यातले दूर होऊ शकतील. अनेक तऱ्हेचे विकार हे दूर होऊ शकतील. नैसर्गिक शेतीतून, केमिकल मुक्त शेतीतून आपण देशाला पुढे नेऊ शकतो. हे जसं शेतीमध्ये तसं देशामध्ये घडणाऱ्या वस्तूतून स्वावलंबी भारत निर्माण होऊ शकतो. शेवटी मी म्हणेन की करिअर करायची कशासाठी? चार पैसे मिळवण्यासाठी नाही. कोण होतो आपण? पाच हजार वर्षाचा आपला देश, आपल्याला परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश हा पुढे न्यायचा आहे. आपल्याला परत एकदा अफगाणिस्तानपासून ब्रह्मदेशपर्यंत अखंड भारत आपल्याला निर्माण करायचा आहे. आपल्या सैन्यांनी म्हणल्याप्रमाणे आपल्यावरती हल्ला होणाऱ्या दहशतवाद्यांना झिरो टॉलरन्स हे धोरण स्वीकारून धडा शिकवायचा आहे. शेतामधील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळेल, जे युवक आहेत त्यांना रोजगार मिळेल, महिला आत्मनिर्भर होतील आणि अफगाणिस्तानपासून ब्रह्मदेशपर्यंत हा देश सुजलाम सुफलाम होईल. त्यासाठी करिअर करूया. फक्त पैशासाठी, इन्क्रीमेंट आणि पगारासाठी नाही. त्यासाठी करोडो विद्यार्थी विद्यार्थिनींना माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.